नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत होते. आता विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार आल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे आश्वासन दिले होते. काल देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असल्याचे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरले नाहीत त्यांना आता अर्ज भरता येणार का असा प्रश्न अनेक महिलांच्या मनात आहे. आतापर्यंत ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरला नाही किंवा काही अडचणींमुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही, अशा महिलांना आता फॉर्म भरता येणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु अद्याप याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख उलटून गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर होती, परंतु अनेक महिलांचा अर्ज भरता न आल्याने ही तारीख पुढे ढकलण्यात आली होती. त्यानुसार पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेवटची तारीख होती. त्यामुळे सध्या तरी कोणतीही कोणत्याही महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही निकष दिलेले आहेत, त्या निकषांचे पालन केल्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्या महिलांनाच या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.